नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालील 1 क्विंटल जास्तीत दर 5351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी 5351 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 5911 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5855 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली 5 क्विंटल जास्तीत दर 5521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5521 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5350 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी जास्तीत दर 5000.